नमस्कार. मी खरं तर ना खूप तं व्हॉट्सअप किंवा ह्याच्यामध्ये तंत्रज्ञानामध्ये हुशार नाही आहे. थोडंसं जेवढं ज्ञान आहे तेवढंच. एका सकाळी मला उठल्यावर काय माहीत नाही असं सारखं वाटायला लागलं की आपण पण आपलं, कारण माझ्या ना खूप कथा लिहिते मी, काहीतरी विचार मांडते, तर खूप मैत्रिणींचा सतत मला फोन यायला लागला की आम्हाला हे वाचणं कठीण होतं आहे, डोळ्याला त्रास होतो आहे, तर तू हे बोलून पाठव ना, मला तुझी ऐकायची आहे, कथा खूप आवडते आणि मग आम्ही कोणाकडून तरी वाचायला सांगतो वगैरे. म्हणून माझ्या मनात खूप दिवस हा विचार होता, पण मला त्यातलं काही एक कळत नव्हतं. काय कसं करावं, यूट्यूब चॅनल कसं काढायचं, त्याचे काय नियम आहेत, काही म्हणजे काही कळत नव्हतं. पण मला मी गीता शिकताना आम्हाला एक गीतेचं एक एक अध्याय पाठ करून पाठवायला त्यांनी आम्हाला एक चॅनल काढून दिलं होतं. ते ही सगळी मेहनत त्या गीतावाल्यांनी केली होती. त्यामुळे आम्हाला मला काही कल्पना नाही की कसं काढतात, कसं नाव देतात, काही नाही. म्हणून ज्या नाव त्याच्यावरच मी एक प्रयत्न म्हणून त्यांनी काढलं होतं, मी गीता शिकताना मी एक प्रयत्न म्हणून त्याच्यामध्ये एक असंच एक छोटीशी छोटासा व्हिडिओ टाकला आणि बघितला आणि मला घातला तर तिथे आलं, तिथे आलेला दिसला, पण आता तो सगळ्यांना दिसतोय की नाही हे कसं कळायचं हे मला काही कळत नव्हतं. म्हणून मग मी माझ्या मिस्टरांच्या व्हिडिओतून बघितलं तर कसं माझं नाव शोधताच येईना मला. मग पुन्हा मी मा तिकडे जाऊन जेव्हा शोधलं तेव्हा माझ्या स्वतःच्या ह्याचा मला नाव दिसलं. तर मला वाटलं होतं फक्त उमा Uma Kamath घातल्यावर येत असेल, तर नाही. मग त्याच्या पुढे त्या अकाउंटमध्ये नंबर पुढे at the rate Uma Kamath three one two seven आहे. असं करत करत मी प्रयत्न करा करूया. ॲक्च्युली बघा, जे कुकिंगचे वगैरे व्हिडिओ करतात त्यांचे तर किती मेहनत आणि खर्च आहे. त्यांना सगळं सामान आणायला पाहिजे, ते त्या दिवशी नेमकी एखादी कृती व्यवस्थित असं चुकून होऊ शकतं. अगदी हा पठ्ठा अगदी आपल्याला ज्या गोष्टीची झोपेतसुद्धा सवय असते ती गोष्टसुद्धा कधीकधी चुकते आणि नेमकं असं त्यांचा खूप इन्व्हेस्टमेंट असतं. तर हे नुसते माझे विचार ऐकवायचे आहेत, ह्याच्यामध्ये माझा खर्च तर काहीच नाही आहे, आपण प्रयत्न तर करूया. एक तर काय होतं, माझ्या ज्या मैत्रिणी आहेत ज्यांना ऐकायचं आहे, दुसरी गोष्ट काय झालं, ह्याच काळामध्ये माझं थोडंसं आमचं घराचा रू नूतनीकरणासाठी आम्हाला पुण्यात मुंबईचं बदलून पुण्यात यायला लागलं. मुंबईच्या माझ्या घरामध्ये सतत ये जा असायचं, म्हणजे माझं घराचा दर मुख्य दरवाजा कधी बंदच नसायचा. मुलांचं नुसतं घ घरामध्ये वास्तव्य सतत असायचं, सतत बोलायची मला सवय होती.
आणि इथे थोडंसं मग त्या मानाने माझ्यामध्ये कमी बोलणं व्हायचं. म्हटलं आपण आणि मग आता आपण काय करूया? मैत्रिणींना लिखाण वाचता येत नाही, तर अशा पद्धतीने तरी आपण संपर्क साधूया. ह्या ह्याने मी प्रयत्न केला. खरंच सांगते, अजूनही मला तंत्रज्ञान काही येत नाही. कालच माझ्या एका ऑफिसच्या धिमते म्हणून आहेत, त्यांचं छान you you YouTube channel चालतं, बऱ्यापैकी चालतं ते. त्यांना विचारलं मग मी काय करू, तर त्याने बऱ्याच गोष्टी सांगितल्यात. पण मी सांगू का, माझ्या योगा योग कक्षाला येणाऱ्या स्नेहा डांगेताई आणि सोनल शहाताई इतकं माझ्या यूट्यूब चॅनलचं फेसबुकवर वगैरे नेहमी लाईक करून, शेअर करून मला प्रोत्साहन देतात ना, की मी खूप भर भारावून जाते की खरंच त्यांना काय एवढं हे आहे. तर मला मी म्हणून मुद्दामून फोन करून विचारलंसुद्धा की स्नेहाताई तुम्ही तर मा माझे नेहमी मला प्रोत्साहन देतात. म्हणे नाही ताई, आम्हाला तुमच्या आवाजाची इतकी सवय होती, तुम्ही आम्हाला योग वर्गामध्ये इतकं छान तुम्ही सांगायचा, तुमच्याबरोबर वेळ जायचा. आता बरं केलं तुम्ही यूट्यूब चॅनल केला, आम्हाला जेव्हा वाटतं तेव्हा ॲटलिस्ट तुमचा आवाज ऐकायचा आम्हाला आनंद मिळतो. तर मला खरंच सांगते, तंत्रज्ञान खूप शिकायचं आहे, खूप छान छान विषय मांडायचे आहेत, खूप छान छान गोष्टी करायच्या आहेत. त्यातच एका सरजू सुतार म्हणून माझी, मी जिच्याकडून कॉटनचे कपडे घ्यायची, ती तिचा मला म्हणाली तुझे विचार खूप छान असतात, पण माझं हि मराठी इतकं छान नाही आहे, तर मला जरा हिंदीमध्ये पाठवत जा. तर आता मनात आहे विचार आहे हिंदी पण करायचं आहे, पण त्याच्या आधी मला तंत्रज्ञान ह्यातलं तंत्रज्ञान तांत्रिक शिक्षण व्यवस्थित शिकलं पाहिजे. कारण खूपसे लूपहोल्स येतात, खूपशा प्रॉब्लेम येतात. मला बोलताना मी कधी कधी अडखळते, अ अ अ होते. ते कट करणं, एडिटिंग करणं हे सगळं शिकायचं आहे. आणि तुमच्याच प्रोत्साहनामुळे मी पुढे वाढेन. मी खूप आभारी आहे. आता म्हणजे शंभरी गाठली पंधरा दिवसात. असाच आशीर्वाद मला देत जा, असंच प्रोत्साहन मला देत जा. खूप आभारी आहे.